नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत तरीदार Chicken Khaliya. आता Chicken Khaliya घरी कसा बनवायचा आपण आज ते बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Chicken Khaliya बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर तीन चम्मच तीळ, एक चम्मच जिरे भाजून घेतलेले आहे, चवीनुसार मीठ, एक वाटी काजू, अर्धी वाटी बिब्याची गोडंबी, तीन चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, दोन चम्मच लाल मिरची पावडर, एक चम्मच खसखस, चार चम्मच धने, तुम्ही धनेच्या ऐवजी धने पावडर पण घेऊ शकता, एक वाटी दही, अर्धी वाटी कट केलेला पुदिना, दोन टोमॅटो कट करून घेतलेले आहे, तीन कांदे कट करून घेतलेले आहे, एक वाटी कोथिंबीर, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रकीचा तुकडा, एक चम्मच सुहाना मटन मसाला, एक चम्मच सुहाना चिकन मसाला, अर्धा चम्मच हळद, अर्धी वाटी खोबरं भाजून घेतलेलं आहे, दगडफूल, तेजपत्ते, दोन कर्णफुलाच्या पाकळ्या, दोन हिरवी इलायची, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, पाच लवंगा, पाच मिरे, अर्धा चम्मच शहाजिरे. Chicken Khaliya बनवण्यासाठी प्रथम आपल्याला चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे तीन चम्मच दही ॲड करणार आहे चिकनवर. त्यानंतर अर्धा चम्मच हळद, चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे सर्व हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्याने व्यवस्थित दही लागले जाते चिकनला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे अद्रक लसूणची पेस्ट पण ॲड करू शकता. आता तुम्ही बघू शकता चिकनला व्यवस्थित दही लागलेलं आहे. आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करायला ठेवायचं आहे आपल्याला. आता आपल्याला Chicken Khaliya बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी अशा प्रकारचा तवा ठेवलेला आहे. यामध्ये दोन ते तीन चम्मच ऑइल टाकलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला दगडफूल ॲड करून घ्यायचा आहे, म्हणजे ऑइलमध्ये छान फ्लेवर येईल दगडफूलचा. आता त्यानंतर धने ॲड करून घ्यायचे आहे आपल्याला, त्यासोबत तीळ, खसखस, खोबरं, मिरे, लवंगा, दालचिनी, हिरवी इलायची, कर्णफुलाच्या पाकळ्या आणि शहाजिरे. आता आपल्याला हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान भाजून घ्यायचं आहे ऑइलमध्ये.
आता आपल्याला इथे जिरे पण ऍड करून घ्यायचे आहे, त्यासोबतच अद्रक लसूण. आता आपलं सर्व साहित्य व्यवस्थित भाजून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता छान गोल्डन कलर आलेला आहे. आता आपल्याला हे सर्व काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये. आपलं सर्व साहित्य व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता इथे मी त्याच तव्यामध्ये ऑइल टाकलेला आहे. आता आपल्याला कांदा छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे ऑइलमध्ये. इथे आपल्याला कांदा खूप जास्त गोल्डन होऊ द्यायचा नाही, नॉर्मल सॉफ्ट होऊन द्यायचा आहे. कांदा लवकर सॉफ्ट होण्यासाठी मी इथे मीठ ऍड करून घेणार आहे, म्हणजे आपला कांदा लवकर सॉफ्ट होईल. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला कांदा छान सॉफ्ट झालेला आहे. आता या स्टेजला टोमॅटो ऍड करून घ्यायचा आहे आपल्याला. टोमॅटो पण छान परतून घ्यायचा आहे मेल्ट होईपर्यंत. आता इथे कांदा आणि टोमॅटो छान परतून झालेले आहे. आता या स्टेजला इथे काजू ऍड करून घ्यायचे आहे आपल्याला, त्यासोबतच बिब्याची गोडुंबी. आता आपल्याला काजू आणि बिब्याची गोडुंबी पण छान परतून घ्यायची आहे एक मिनिटासाठी. आता तुम्ही बघू शकता आता आपले टोमॅटो कांदा छान मेल्ट झालेले आहे, त्यासोबत बिब्याची गोडुंबी आणि काजू पण छान परतून झालेले आहे. तुम्ही बघू शकता काजूचा कलर किती गोल्डन झालेला आहे. आता आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. आता आपल्याला Chicken Khaliya बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी कांदा, टोमॅटो, काजू आणि बिब्याची गोडुंबीची एक सेपरेट पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपल्याला या प्लेटमध्ये असलेल्या सर्व साहित्याची पण एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपल्याला Chicken Khaliya बनवायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक वाटी ऑइल टाकलेला आहे. आता यामध्ये आपल्याला दोन लवंगा, पाच मिरे ऍड करून घ्यायचे आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दालचिनी, हिरवी इलायची पण ऍड करू शकता, त्यासोबत कर्णफूल पण टाकू शकतात, पण मी इथे लवंग मिऱ्याचाच वापर करणार आहे तडक्यासाठी. आता या स्टेजला आपल्याला तेजपत्ता ऍड करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला कांदा आणि टोमॅटोची पेस्ट ऍड करून घ्यायची आहे.
आता आपल्याला ही पेस्ट छान परतून घ्यायची आहे दोन ते तीन मिनिटं, म्हणजे यामध्ये असलेला कच्चापणा निघून जाईल. आता इथे आपली कांदे टोमॅटोची पेस्ट छान परतून झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला धने, तीळ, खोबरं भाजून घेतलेली पण पेस्ट ऍड करून घ्यायची आहे. आता आपल्याला ही पेस्ट पण छान परतून घ्यायची आहे पाच ते सहा मिनिटं, म्हणजे यामध्ये असलेल्या मसाल्याचा कच्चापणा निघून जाईल. आता तुम्ही बघू शकता आपली मसाल्याची पेस्ट छान परतून झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे थोडंसं आणि अजून दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायचे आहे. आता आपला मसाला छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर ऍड करून घ्यायची आहे, त्यासोबतच लाल मिरची पावडर, इथे सुहाना चिकन मटन मसाला आणि हळद पण ऍड करून घ्यायची आहे. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता तुम्ही बघू शकता किती तरीदार मसाल्याची पेस्ट रेडी झालेली आहे आपली. आता या स्टेजला आपल्याला कट केलेला पुदिना ऍड करून घ्यायचा आहे, त्यासोबतच कट केलेली कोथिंबीर पण ऍड करून घ्यायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे आता इथे मी गॅसची फ्लेम लो केलेली आहे. आपल्याला इथे दही ऍड करून घ्यायचे आहे. आता दही छान परतून घ्यायचं आहे आपल्याला मसाल्यासोबत, त्याचा आंबटपणा जाईपर्यंत. आता इथे आपली चिकन खलियासाठी लागणारी मसाला ग्रेव्ही रेडी झालेली आहे. हे बघा किती छान टेक्स्चर आहे ग्रेव्हीचं, तुम्ही बघू शकता आणि खूप छान सुगंध सुटलेला आहे. आता यामध्ये आपल्याला मॅरिनेट केलेलं चिकन ऍड करून घ्यायचं आहे इथं. आता इथे आपल्याला चिकन पण छान परतून घ्यायचं आहे मसाल्यासोबत.
आता आपल्याला कढाईवर झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटं चिकन छान परतून घ्यायचं आहे मसाल्यासोबत. आता आपलं चिकन छान परतून झालेलं आहे मसाल्यासोबत. आता आपल्याला हे एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आताच किती छान तरी आलेली आहे आपल्या चिकन खलियाला. आता इथे आपल्याला पाणी ऍड करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी गरम पाणी केलेलं आहे, म्हणजे आपल्या चिकन खलियाची टेस्ट पण वाढेल आणि चिकन पण लवकर बॉईल होईल. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे एकदा. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे कढईवर आणि छान वीस ते पंचवीस मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आता आपला तरीदार Chicken Khaliya तयार झालेला आहे. हे बघा किती छान तरी आलेली आहे. आता यावर मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे कट केलेली आणि छान मिक्स करून घेणार आहे. हे बघा आपला मस्तपैकी तरीदार Chicken Khaliya तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी Chicken Khaliya तयार झाला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळतील.